Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव चासनळी प्राथमिक आरोग्य केंद्रात मारहाणीचा प्रकार, रुग्णाकडून कर्मचाऱ्यावर हल्ला, 10,000 रुपयांची मागणी केल्याचा आरोप. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शुक्रवारी सकाळी मारहाणीचा प्रकार घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. धामोरी येथील बाळासाहेब गोरक्षनाथ झगझाप यांनी रुग्णालयात येताच नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यावर हल्ला केला. या घटनेमुळे आरोग्य कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सकाळी बाळासाहेब झगझाप हे आयुर्वेदिक औषधाचा कागद घेऊन रुग्णालयात आले होते. त्यांनी स्टॉप सदस्य जनार्दन बोधाजी गोरे, राहणार हिंगोली, यांच्याकडे 10,000 रुपयांची मागणी केल्याचा आरोप आहे. गोरे यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिल्यानंतर झगझाप यांनी त्यांच्या रुग्णालयाच्या आवारात त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. एवढ्यावरच न थांबता गोरे यांना ओढत डॉक्टरांच्या केबिनमध्ये नेऊन समोरासमोर मारहाण करण्यात आली. ही संपूर्ण घटना डॉक्टर व रुग्णालयातील अन्य कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत घडल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला. घटनेनंतर गावचे पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेतली. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून दोघांना समज दिली. बाळासाहेब झगझाप यांची मानसिक अवस्था संतुलित नसल्याचे त्यांच्या बहिणी व पत्नीने रुग्णालयात येऊन सांगितले. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी CCTV footage तपासले असता कॅमेरे कार्यरत असले तरी त्यामध्ये कोणतेही रेकॉर्डिंग चालू नसल्याचे आढळून आले. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये सुरक्षेचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. या प्रकारामुळे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर घोलप यांच्यापर्यंत प्रकरण पोहोचले असून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षा व्यवस्था असावी आणि कार्यरत CCTV यंत्रणा सुनिश्चित करावी अशी मागणी जोर धरत आहे. अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असल्याने प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे बनले आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
तो बाळासाहेब जगजाप तो कॅबिन मध्ये आला, त्यांनी मला हाताला धरलं पहिले, नंतर गचाट धरली आणि तिकडे येऊन फरफटत घेऊन या कॅबिन मध्ये आला यमू सरांच्या आणि त्यांनी माझ्यावर बूट आणि शिवीगाळ केली आणि मारहाण पण केली त्यांनी. तो लिंबू वगैरे भारून ते असं काय करत होता वगैरे.
मारहाण कसल्या प्रकारे केली तुम्हाला?
मारहाण बूट काढला होता त्यांनी ना, गचाटे एक खाणले.
किती वाजता घडला हा सर्व प्रकार?
हा प्रकार 9:30-10 वाजे वाजता.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव गोरे जनार्दन बुधाजी.
मी सकाळी आल्यानंतर याच्या कॅबिनमध्ये आम्हाला राहत्याला जायचं होतं पाणी नमुने घेऊन, तर आम्ही तिथं पाणी नमुने भरत होतो. तेवढ्यात तो माणूस आला आणि यांची गच्ची धरली त्यांनी आणि त्यांना तिथून वडत वडत एमओच्या कॅबिनमध्ये आणलं आणि असं बोलला की 10,000ची पावती तुमच्याकडे आहे, असं काहीतरी चालू होतं त्याचं.
तुम्ही प्रत्यक्ष बघितलं का?
हा, आम्ही प्रत्यक्ष, आम्ही दोघं होतो तिथे, आम्ही दोघं होतो तिथे.
25/7/2025 रोजी मौजे चासनळी येथे एका सरकारी दवाखान्यात स्टाफ काम करत असताना धामोरी येथील एका व्यक्तीने, अज्ञात व्यक्तीने, म्हणजे त्याचं नाव बाळासाहेब जगजाप याने येऊन स्टाफला मारहाण केली, शिवगाळ केली, बुटांनी मारली व ते कुठलाही प्रकार, कोणत्याही प्रकारचे भांडण नसताना, काही नसताना येऊन स्टाफला मारहाण केली. आज एका स्टाफला मारहाण केली, उद्या कोणत्याही एका लेडीजला किंवा कोणत्याही उद्या डॉक्टरला मारहाण होईल, असं कोणी कोणी काही करू शकतं. तर हे प्रकार घडू नये यासाठी वारंवार आम्ही हॉस्पिटलला भेट देत राहतो आणि चौकशी करत राहतो कोणत्या संदर्भात काय काय होतं, काय काय नाही. आणि असे लोक येऊन जर इथं त्याचा गैरफायदा घेतात, हा बाहेरचे लोक येऊन इथं स्टाफ, हा स्टाफ बाहेरचा असतो, लोक आपली नोकरी करण्यासाठी इथे येतात आणि त्यांना जर आज जाणून बुजून त्रास होत असेल तर ही चुकीची बाब आहे. ही शासनानं आणि प्रशासनानं लक्षात घेता या अशा माणसावर कठोर कारवाई व दंडात्मक कारवाई केली पाहिजे, असं आमच्या मौजे चासनळी गावाच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही <clears throat> सांगत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.